मित्रो, देशाचे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या जयंतीनिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची त्यांची जयंती ही वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते. या वाचन प्रेरणा दिनाच्या देखील आपल्याला मनापासून शुभेच्छा. वाचनाची प्रेरणा आणि वाचनातून मिळणारी प्रेरणा ह्या खूप दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपल्याला का वाचावं वाटावं आणि वाचून काय प्रेरणा मिळते आणि प्रेरणा हे कशासाठी लागतात? जीवन स्थितिशील नाही तर गतिशील होण्यासाठी प्रेरणा प्रेरणेची गरज आहे. प्रेरणा हे नकारात्मक नाही तर सकारात्मक होण्यासाठी प्रेरणेची गरज आहे. प्रेरणेची गरज मिरवण्यासाठी नाही तर या या व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थित वावरण्यासाठी प्रेरणेची गरज असते. आणि गती, सकारात्मकता, योग्य वावरणं, योग्य कृती, योग्य उक्ती याला जर योग्य इंधन मिळत असेल तर सकारात्मक ग्रंथातून मिळते. म्हणून सकारात्मक ग्रंथ हे आपल्या मेंदूची मशागत करण्यासाठी, बुद्धीची मशागत करण्यासाठी, आत्म्याची मशागत करण्यासाठी, आपल्या वाणीची मशागत करण्यासाठी, आपल्या लेखणीची मशागत करण्यासाठी उपकारक ठरते. जो माणूस वाचनाने समृद्ध होतो तो समृद्ध दिसायला लागतो. त्याच्या बोलण्याला एक उंची असते, तशीच त्याच्या बोलण्याला एक खोली असते. त्यांच्या त्याच्या भाषाशैलीमध्ये सुद्धा फरक पडतो. त्याच्या भाषेमध्ये उपयोगिता तुम्हाला दिसून येते. चांग चांगलं सातत्यानं वाचणारी माणसं त्यांच्या भाषेमध्ये उपयोगिता दिसते. उपयोगिता दिसते म्हणजे काय? त्या व्यक्तीच्या भाषेच्या माध्यमातून जो विचार, कल्पना आणि भावना तो व्यक्त करतो, त्या विचार, भावना आणि कल्पना आपल्या जगण्याची उंची वाढवतात, आपलं जगणं समृद्ध करतात, जगणं सफल करण्याचा साठी मदत करतात. कारण मेंदू घडला ना जीवन घडते आणि मेंदू घडवण्यासाठी वाचनातला वाचन आपल्याला अतिशय मदत करणारी गोष्ट आहे. म्हणून हातामध्ये शस्त्र घेऊन माणसं पूर्वी शिक फिरायची, कारण हेतू होता की हिंस्त्र मानवापासून आणि हिंस्त्र पशुपासून संरक्षण व्हावं.
आता तुम्हाला शस्त्र वापरता येणार नाहीत, पण ग्रंथरूपी शस्त्र तुम्ही नक्की वापरू शकता, जे की नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पनांचे जे वादळं समाज उठवत असते, त्या वादळामध्ये तुम्हाला स्थिर, शांत, अविचल जीवन जगण्यासाठी ती गोष्ट तुम्हाला खूप मदत करत असते. आणि वाचनातून आर्ट ऑफ लिव्हिंग, जीवन जगण्याची कला माणूस शिकतो. आता आपल्याला लक्षात ठेवा, बऱ्याचदा आपण लोकांच्या बोलण्याने, लोकांच्या नजरांनी, लोकां लोक उठवत असलेल्या अफवेने तुम्ही अस्थिर होत असाल तर जगातली कुठलीच सिच्युएशन तुम्हाला स्थिर करू शकत नाही. मग त्यामुळं तुम्ही ग्रंथ आपल्याला शिकवतात, ह्या अस्थिर होण्याची निरर्थकता लक्षात आणून देतात. आजच मी एका माझ्या मित्राला बोलताना म्हटलं, तो जरा अस्वस्थ होता, त्याला म्हटलं की कोणाच्या बोलण्यानं तू अस्वस्थ व्हायला लागलास? अरे त्याची बायकोसुद्धा त्याच्या त्याला बोलण्याला किंमत देत नाही, त्याच्या नकारात्मक बोलण्याला, तिनंच कंटाळलेली आहे त्याला, आणि तू ते त्यानंच गावावरून वळून टाकलेला होऊन गेला आहे आणि त्याच्या बोलण्याला तू महत्त्व देऊन अस्वस्थ व्हायला लागलास. लक्षात ठेवायला पाहिजे, तुम्ही जर महत्त्वाच्या गोष्टीलाच महत्त्व दिलं तर तुम्ही महत्त्वपूर्ण बनता. तुम्ही जेव्हा बिनमहत्वाच्या गोष्टीकडे तुमचं तुमची क्षमता, तुमचं कौशल्य, तुमचं शहाणपण वापरत असाल तर काय उपयोगाचं आहे? उपयोग तर नाही, अपाय होतो तुम्हाला. म्हणून ग्रंथ आपल्याला शिकवतात कसा विचार करावा, कशाचा विचार करावा, कशाचा विचार करायला शिकणं आणि कसा विचार करायला शिकणं, विचार कसा करावा आणि कशाचा विचार करावा हे आपल्याला ग्रंथ कळते. आपण कशाचा विचार करावा आणि कसा विचार करावा हे जर शिकलो वाचनातून तर आपल्या जगण्याचे यशाचा मार्ग सुखकर व्हायला मदत होते. आता एक विचार कसा करावा आणि विचार कशाचा करावा? विचार हा फक्त भूतकाळातून प्रेरणा घेण्याचा विचार करावा. भूतकाळ परत आणता येत नसतो, फक्त भूतकाळातून प्रेरणा घेऊन वर्तमान आणि भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी उपयोग होत असतो. म्हणून आपण भूतकाळापासून थोड प्रेरणा घ्यायचा, भूतकाळात रमायचं नाही.
आणि वर्तमानामध्ये जे उपयुक्त आहे, वर्तमानामध्ये जे गरजेचं आहे, जे प्रेरणादायी आहे, सकारात्मक आहे, मार्गदर्शक आहे, स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी ते आवश्यक आहे, अशा गोष्टीचा आपण विचार करायचा. आणि विचार कसा करायचा तर सकारात्मक करायचा. कारण वर्तमान उपयोगी उपयोगी गोष्टी ही साध्य करत असताना त्याच्यातही आव्हानं असतात, समस्या असतात, संकट असतात, प्रश्न असतात. या समस्या प्रश्नाकडे सुद्धा तुम्हाला सकारात्मकपणे पाहिलं पाहिजे. कारण हे प्रश्न, समस्या आणि संकट तुमच्यासाठी संकट नाही आहेत, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठीची ती एक संधी म्हणून तुमच्याकडे आली. हे जर तुम्ही यांना योग्य पद्धतीने हाताळू शकलात तर तुम्ही उद्याचे राजे आहात. हे ते संकट, प्रश्न आणि समस्या सांगत असतात. आता व्हॉलीबॉल खेळत असताना तुम्ही बघितलं असेल, तुमच्याकडे येणारा बॉल म्हणजे तुम्हाला एक तुम्हाला एक गुण देणारा असतो. तुम्ही ते जर योग्य हाताळता आला तर, नाहीतर तुम्हाला माय तुमचेच गुण होण्याऐवजी तुम्ही त्यात नापास व्हाल. तुम्हाला गुण मिळणार नाहीत, तुमच्या प्रतिस्पर्ध्याला गुण मिळतील. म्हणून लोक तुमच्याकडे जे बॉल टाकतात त्यांना तुम्हाला योग्य पद्धतीने हाताळता आलं पाहिजे. काय काय म्हणतात सर त्याचं काय बोलणं आहे का, आउट ऑफ स्टेशन बोलते, त्याच्या काही जिभेला हाड आहे का? मग व्हॉलीबॉलमध्ये खेळत असताना आउट ऑफ स्टेशन जाणारा, रॉंग जाणारा बॉल घेतच नाहीत ना चतुर खे खेळाडू. आपल्याला तो रॉंग असेल तर ते रॉंग, आपण जर बोलू लागलं एखादं आणि ते जर रॉंग बोलायला लागले तर लक्ष व्हॉलीबॉलची आठवण करायची आणि म्हणायचं हे रॉंग बॉल आहे, याला स्पर्श करण्याची मला गरज वाटत नाही. मनाची एवढी निष्ठा पाहिजे, मनाची एवढा निश्चय पाहिजे. मन निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं. म्हणजे तुम्हाला त्या सिच्युएशनला आता आपण काय करतो माहिती आहे का, ज्याचा आपला संबंध नाही अशाही गोष्टीबद्दल चिंता करतो, अशाही गोष्टीबद्दल विचार करत बसतो. आभास लोक निर्माण करत असतात आणि त्यावेळी तुम्ही फसता. मग लोक काहीतरी प्रश्न विचारतात, तुमच्याकडून उत्तर घ्यायचे असतात आणि त्या उत्तर तुम्ही जर दिलं तर त्याच्यावर चर्चा त्यांना राजकारण करायचं असतं. त्यांच्या बोलण्याचा हेतू बऱ्याचदा शुद्ध आहे का तुम्हाला माहीत नसते. बऱ्याचदा हेतू तुमच्याकडून ते माहिती काढून घेतात आणि माहिती काढून त्या माहितीचं भांडवल करतात. अशा वेळी मग पुढचा माणसं ओळखायला शिकणं गरजेचं आहे. आणि माणसं ओळखायला जसं अनुभवातून माणसं ओळखता येतात तसंच ग्रंथातूनही माणसं ओळखता येतात.
त्यामुळे मानसशास्त्राचे पुस्तक वाचले पाहिजे आपण. त्याच्यातून तुम्हाला माणसं ओळखता येऊ शकतात. व्यक्तिमत्व विकासाचे विषय ग्रंथ वाचले पाहिजे. धार्मिक ग्रंथातही म चांगल्या माणसाचे लक्षणं, वाईट माणसाची लक्षणं सांगितलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण दुसऱ्याला वाईट म्हणायचं नाही. चोराला जर तुम्ही चोर म्हटलात तर ते काय करते, तुम्हालाच त्रास देते. त्याला चोर म्हणायचं नाही. ते काही गोष्टी मनात ठेवायच्या असतात आणि कृतीउक्तीतून देखील त्यालाही देखील सकारात्मकतेनं ते हाताळता आलं पाहिजे. एक जण मला काल म्हणाला, आमचा मित्र प्रोफेसर काळ काळे सर म्हणून आमचे एक मित्र आहेत, ते म्हणाले की वा तुम्ही तुम्ही चांगलं हाताळता बाबा. मी त्यांना असं सांगितलं, तुम्ही जोपर्यंत विष प्राशन करण्याची शक्ती ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही अमृत देऊ अमृत देऊ शकत नाही. अमृत म्हणजे याचा अर्थ सकारात्मक तुम्ही देऊ शकत नाही. तुम्हीच न नकारात्मक गोष्टीनं जर नकारात्मक बनत असाल तर तुम्ही नकारात्मक बोलणार, नकारात्मक चर्चा करणार, नकारात्मकच कृती करणार. तुम्हाला ते नकारात्मकता पचवावी लागेल तरच सकारात्मकता बाहेर येईल. आणि हे पचवण्याची क्षमता आपल्याला ग्रंथाच्या माध्यमातून मिळते. कारण महापुरुषांचे चरित्र आणि आत्मचरित्र तो जर तुम्ही वाचले तर त्या महापुरुषांनी अनेक विष पचवलं, खोटे अफवा पसव पचवल्या, चुकीचे आरोप पचवले, कटकारस्थानं पचवले. ह्या सगळ्या गोष्टी पचवून त्यांच्या वाटेवर काटे टाकणाऱ्यांचा देखील त्यांनी भल्याचा विचार केला. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात, संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी. हा संत मुक्ताईचा विचार तुम्हाला आत्मबळ वाढवतो, तुमचा आत्मविश्वास वाढवतो आणि तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीमध्येही सकारात्मक जीवन जगण्याची प्रेरणा देतो. काही जणांना असं वाटतंय ग्रंथ तुम्हाला यशाची सुद्धा प्रेरणा देतात. प्रतिकूलतेला अनुकूल करण्याचं सामर्थ्य तुम्हाला ग्रंथाच्या माध्यमातून मिळू शकतं. प्रेरणा देतात ग्रंथ. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाच्या बळावर असाध्य वाटणारी गोष्ट साध्य होते. हे तुकोबांचा संदेश आहे, तुकोबांचा हा आदेश समजा. तर तुम्हाला जगण्याचा, तुमचं जगणं संदेश होऊन बसतं. मग मित्र, वाचन प्रेरणाच्या दिनाच्या निमित्तानं A P J doctor A P J Abdul Kalam साहेबांच्या जीवनातून सुद्धा तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वा जीवनाची वाटचाल करत असताना लहान वयामध्ये, खेळून खायाच्या वयामध्ये वर्तमानपत्र विकून कुटुंबाला आधार देवा देण्याची वेळ आली. अशाही सिच्युएशनमध्ये शिक्षणाचा ध्यास, शिक्षणाची आश त्यांनी सोडली नाही. त्यांच्या एका प्रसंगाची आठवण तुम्हाला मला करून द्यावं वाटेल. बऱ्याचदा तुम्हाला पण असे काही अनुभव येतात, काम तुम्ही केलेलं असतं आणि त्या चाचं श्रेय लाटणारी टोळी ते ला लाटून घेते. असाही प्रसंग त्यांच्या जीवनात आला. ज्यांनी जी गोष्ट तयार केली होती ते प्रेक्षकामध्ये होते आणि त्याचे उद्घाटन, त्याचे कौतुक, त्यांचं श्रेय घेणारी अवलाद समोर होती. असे परिस्थितीमध्ये ते स्थिर राहिले आणि स्थिर राहून आपलं काम थांबवलं नाही. मग देशाचे राष्ट्रपती पदापर्यंत गेले आणि जग त्यांना एक महान संशोधक म्हणून देखील मानते आणि आज आपण त्यांची जयंती साजरी करतोय. म्हणून हे सहन करण्यात, सहन करणं म्हणजे दुबळेपणा नाही, सहन करणं म्हणजे सामर्थ्य आहे. क्षमाशीलता हे वीराचे भूषण आहे. तुम्हाला जीवन जगत असताना अनेक लोक चुकीचं बोलतात, लोक चुकीचं वागतात, चुकीचे कॉमेंट्स करतात. तुम्ही जर अस्वस्थ व्हायला लागलात, मग अस्वस्थ झालात की कामात मन लागू शकत नाही, कारण मन प्रसन्न असल्याशिवाय काम होत नाही. म्हणून तुकोबारायांचा पुन्हा संदेश आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, वेची ते वचन जेणे राहे समाधान. बोलत असतात लोक, काय असतं काही लोकांना जे आत असते ते बाहेर येत राहतं आणि काही वेळ आणि त्यांना टाइमपास म्हणून काय करायचं असतं, टाइमपास म्हणून चांगलं बोलायला आत काही नसते, मग काय करायचं, टिंगल टवाळी करणे, लोकांना जखमी करणे, मानसिकदृष्ट्या त्यांना दुखी करणे, याच्यामध्ये ते लोक जखमी होत असताना, आपले बांधव जखमी होत असताना खितखित खितखित खित हसणे, हे तुम्ही चित्र तुम्ही आजूबाजूला पाहत असता. म्हणजे हे क्रौर्याचं, क्षमाचं एक प्रकार आहे, हे मानसिक हत्याचं एक प्रकारचे. आणि हत्या करताना सुद्धा काही माणसं हसतात, त्याला तुम्ही खलनायक म्हणता. आणि खलनायकांच्या बोलण्याने तुम्ही जर अस्वस्थ होत असाल तर तुम्ही कधीच स्वस्थ राहणार. ही प्रेरणा तुम्हाला ग्रंथ देतात. बघा, सावित्रीबाई फुले अतिशय पवित्र काम करत होते. तुम्हाला काही काही जणांना वाटतं की मी चांगलं काम करायले तर हे लोक असं का करायला लागलेत, का समजून घेत नाहीत. तुम्ही लोक समजून घेतात हाच विचार सोडून द्या, लोकांनाच तुम्ही समजून घ्या. तर महात्मा सावित्रीबाई फुलेंबद्दल मी सांगत होतो, त्या पवित्र काम करत होत्या, विधायक काम करत होत्या, राष्ट्र का राष्ट्राचं काम करत होत्या, विद्यार्थी घडवण्याचं, विद्यार्थिनी घडवण्याचं काम करत होत्या.
आणि महात्मा फुले यांना समर्थपणे साथ देऊन या देशाची परिवर्तनाची चळवळ गतिमान करण्यासाठी आपलं पूर्ण समर्पित आयुष्य त्यांनी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ते शिकवायला जात असताना त्यांच्यावर इथली काही सनातनी अवलाद, विकृत अवलाद त्यांच्यावर शेण फेकत होते. हे तुमचा इतिहास आहे. पण त्यांनी ते काम थांबवलं असतं तर ते आज तुम्ही त्यांचं नाव मी घेतलं नाही, तुम्हालाही लक्षात राहिलं नसतं. पण त्यांनी तशाही सिच्युएशनमध्ये तो प्रसाद समजून त्यातूनही मार्ग काढला. जाताना एक साडी आणि म्हणजे घालून गेली अंगावरची असाय, पण एक सोबत ठेवायच्या, म्हणजे तिथं गेल्यानंतर ती साडी बदलून पुन्हा नवी साडी घालून तिथं शिकवायच्या लेकरांना. त्यांनाही माहीत नव्हतं का हे का कसं कशासाठी करतोय आपण. समाजाच्या लेकरं शिकवतो त्यांना, समाज जो समाजातून त्रास होतो, लोकांना म्हणल्यावर मला काय करायचं, जाऊ दे बाबा, जळून जाऊ दे म्हणून थांबले असते. का चांगलं काम जळून जाऊन थांबणं म्हणजे आपलं आयुष्य जाळणं आहे, आपलंच आयुष्य उद्ध्वस्त करून घेणं आहे मित्र. म्हणून चांगल्या कामापासून थांबू नये असं हे महापुरुष सांगत असतात. अपयशाने अपयश आलं की काही जणांना असं वाटतं की आता यानंतर काहीच माझ्या आयुष्यात नाही, आता याच्या पुढं काही होणार नाही, झालं माझं आयुष्य असंच वाया जाणार आहे. असं कधी होत नसते. तुम्ही असंच बोलत राहिलात आणि असंच न सकारात्मक न राहता नकारात्मक राहिलात, नक्की वाया जाणार आहे. पण अशाही सिच्युएशनमध्ये तुम्ही तुमची आत्मबळ वाढवलं, आत्मविश्वास वाढवला, तुमचे सकारात्मक विचार वाढवले आणि तुम्ही सकारात्मक कृती करत गेलात की तुमचा सकारात्मक इतिहास तयार होत असतो. आता ज्या पट ज्या रंगाची दोरी लाव ज्या रंगाचे पट्टे लावाल त्या रंगाची दोरी तयार होणार ना. तुम्ही नकारात्मक विचाराची दोरी पट्टे लावत बसाल तर आयुष्य नकारात्मक होईल. ठीक आहे, नकारात्मक होतं, आता इथून सकारात्मक ते पट्टे लावला तर सकारात्मक होईल. आता आतापर्यंत नकारात्मक लाल रंगाचे दोरे लाल रंगाचे पट्टे लावत होता, लाल दोरी तयार झाली समजा, आता तुम्हाला पांढरी दोरी तयार करायची म्हणजे सकारात्मक दोरी तयार करायची असं समजा, तर तुम्हाला पांढरे दो दोरे पांढऱ्या पट्टे लावायला सुरू, पांढरी दोरी तयार व्हायला सुरू होईल. म्हणजे आयुष्य आपण निर्माण करत असतो. आपली कृती आणि उक्ती, आपले विचार, आपल्या भावना, आपल्या कल्पना, आपला दृष्टिकोन आपलं आयुष्य समृद्ध करत असते आणि आपलं आयुष्य निर्माण करत असते. आणि आपण जे आयुष्य निर्माण करू ते करत असताना नक्की अडचणी येतात, अडथळे येतात, उदास करण्याचे प्रसंग येतात तुमच्या आयुष्याला. पण घडण्याचा आणि घडवण्याचे हे मार्ग जो आहे, घडण्याचा आणि घडवण्याचा मार्ग नक्की वेदनादायक. घडताना आणि घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. हे भट्टीतून निघण्याची क्षमता तुम्ही विकसित करणं म्हणजे समृद्ध आयुष्यासाठी तयार होणं आणि समृद्ध आयुष्य निर्माण करणं आहे. मित्रो, वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यासाठी रोज एक पुस्तक जवळ बाळगा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा. पुस्तक वाचणं होत नाही म्हणता ना, एक पेज वाचा, चार ओळी वाचा, एक शब्द आयुष्यातून मग तुम्हाला प्रेरणा देते आणि तुमचं आयुष्य बदलू शकते. तर चार ओळीनंच तुमचं <coughs> कितीतरी आयुष्य बदलू शकते. त्यामुळं <coughs> की पूर्ण वाचणं होईना हा विचार डोक्यातून काढून टाका. जे जेव्हा मिळे वेळ मिळेल तेव्हा वाचायला वाचलं पाहिजे. म्हणून अशा चांगले ग्रंथ वाचण्याची तुम्हाला या निमित्तानं प्रेरणा मिळणारच आहे. तुम्ही मिळो ही सद्भावना व्यक्त करतो. <clears throat> राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि आपला आपणा सर्व भारतीयांना वाचन प्रेरणा दिनाच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. हे विचार, हे वाचनाला प्रेरणा देणारे विचार सर्व भारतीयांपर्यंत, ज्या ज्यांना ज्यांना पर्यंत पाव पोहोचणं तुम्हाला शक्य आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून सहकार्य करावं अशी विनंती करून थांबतो. जय हिंद.